नमस्कार, मी मीना शिंदे, केंगन वॉटर युजर आणि इंडिपेंडंट डिस्ट्रीब्युटर. तर मी आज पुन्हा एकदा एका छोट्याशा डेमोच्या माध्यमातून तुमच्यासमोर आलेली आहे. तर मी आज एका खास विषयावरती हा डेमो दाखवणार आहे. म्हणजे लोखंड जेव्हा हवेच्या किंवा पाण्याच्या संपर्कात येतं त्यावेळेस ते सडायला किंवा गंजायला लागतं. तर आपण या डेमोच्या साहाय्याने आपण बघणार आहोत की खरंच केंगण पाणी आपल्यासाठी महत्त्वाचं उपयुक्त ठरतं का, ते आपण आज बघणार आहोत. तर मी इथे घेतलेलं आहे एक बॉटल काचेचं, आरो ज्याच्यावरती नाव आहे, म्हणजे मी ह्याच्यामध्ये आरोचं पाणी टाकणार आहे आणि इथे आहे केंगण पाणी, ह्याच्यामध्ये मी केंगणचं पाणी टाकणार आहे. त्याचबरोबर मी दोन्हीही बॉटलमध्ये टाकण्यासाठी मोजून असे घेतलेले सहा सहा खिळे आहेत. हे जर पाण्यामध्ये टाकले आणि ते जर समजा गंजलेत तर आपण समजायचं की हे आपल्या शरीरासाठी घातकच आहेत. ओके, तर आता केंगण नाव असलेल्या बॉटलमध्ये मी हे खिळे टाकते. फुटणार नाही याची दक्षता पण घ्यायची आहे. आणि आरोचं पाणी आपण ज्याच्यात टाकणार आहोत त्या बॉटलमध्ये सुद्धा मी हे सहा खिळे टाकलेले आहेत. आता मी इथे आणलेलं आहे घरच्या बॉटलमध्ये केंगन मशीनमधलं पाणी, साडेनऊ पी एचचं पाणी आपण आता याच्यामध्ये टाकणार आहोत. तर या बॉटलमध्ये मी टाकते केंगन नाव असलेल्या बॉटलमध्ये साडेनऊ पी एचचं पाणी. खिळे काही प्रमाणात गंजलेलेच आहेत, पण आता बघू आपण याच्यामध्ये तीन चार दिवसामध्ये नेमका काय फरक पडतो. आपण तीन चार दिवसांना पुन्हा पुन्हा ह्या व्हिडिओला एकजीव करणार आहोत असं म्हणायला काही हरकत नाही. आता इथे बिस्लरीमध्ये जरी दिसत असलं तरी मी ते आरोचं पाणी आणलेलं आहे, किंवा बिस्लरी म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण आपण बाहेर पाण्याचा सर्रासपणे वापर करतो तो बिस्लरीचाच. आता हे ह्या पाण्यामध्ये जर समजा खिड्यांचा जर गंज लागला तर आपणच समजून घेऊया आपण काय पितो आहोत, हो की नाही. तर आता आपल्याला एक चार पाच सहा दिवसांनी आपल्याला ह्या बॉटलच्या समोर यायचं आहे, याच्यामध्ये नक्की काय बदल होतो. आता तुम्हाला दिसत आहे की याच्यामध्ये जे खिळे आहेत ते अगदी स्वच्छ दिसत आहेत, बरोबर, कारण हे आज आपण पाण्यामध्ये टाकलेले आहेत. याच्यामध्ये तीन चार दिवसांनी नक्की काय बदल होतो हे आपण बघू. चला, धन्यवाद. मी आता झाकण लावून देते. आपण तीन चार दिवसांनी बघू याच्यामध्ये नेमका काय बदल झाला.
नमस्कार मित्रांनो, मी मीना शिंदे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मी एक तीन दिवसाखाली एक डेमो करण्याचा प्रयत्न केलेला होता. तसं तर मी आधीच्या व्हिडिओमध्ये असं नमूद केलेलं होतं की मी चार दिवसानंतर तुम्हाला तो रिझल्ट दाखवणार आहे, परंतु पाण्याने त्याचा रिझल्ट अक्षरशः चार नाही तर तीनच दिवसामध्ये दाखवलेला आहे. मी तुम्हाला दाखवते की आपण केंगण पाण्यामध्ये खिळे ठेवलेले होते आणि आरोच्या पाण्यामध्ये ठेवलेले होते, तर त्या दोन्ही पाण्यांमध्ये नेमका काय फरक झाला हे आपण बघू. खिळ्यांना जर गंज चढला तर आपण समजणार होतो की हे पाणी आपल्या पिण्यायोग्य नाही आहे. इथं तुम्हाला दिसतंय, इथं खिळ्यांवरती गंज चढलेला आहे, दिसतोय थर. हां, तर हे होतं आरोचं पाणी. आता इथे बघा, हे आहे केंगण पाणी, दिसतंय रिझल्ट तुम्हाला. इथं अजिबात खिळ्यांवरती थोडासुद्धा गंज चढलेला नाही आहे आणि इथे आहे खिळ्यांवरती चढलेला गंज. तर हा आहे आपला फायनल रिझल्ट. तर मी तुम्हाला आग्रहाने सांगेल की हे पाणी आपल्यासाठी खरंच घातक आहे, हे मी तुम्हाला सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि केंगन हे नेहमीच बेस्ट असणार आहे, कारण हे जगातील सर्वोत्तम असं पाणी आहे. तर तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्या आणि आपलं आयुष्य असं गंजलेलं ठेवायचं आहे आपलं शरीर आतमधून की अशा प्रकारे अल्कलाईन करायचं आहे, हे तुम्हीच ठरवा. धन्यवाद.